नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवरायांच्या हिंदुत्वाचा विचार महादेववाडीवासियांनी विठ्ठल भक्ती आणि कुस्तीला प्रोत्साहन देऊन जपला असून हा आदर्श सर्वांनी घ्यावा, असे आवाहन कट्टर हिंदुत्ववादी हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांनी महमदवाडी येथे बोलताना केले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर भजनी मंडळ आणि महादेववाडी ग्रामस्थांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांच्या कीर्तनासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. महादेववाडीत हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांचे मोठ्या जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी करत ग्रामस्थांनी स्वागत केले. महाराजांनी श्री गणेश आणि श्री विठ्ठल देवतांचे दर्शन घेतले. घुले पाटील तालीम संघाच्या तालमीला भेट देत त्यांनी महादेववाडी ग्रामस्थ कुस्तीच्या खेळात नव्या पिढीनं येण्याकरिता त्यांना सर्वतोपरीच्या सुविधा उपलब्ध करून देत असल्याबद्दल समाधान व्यक्त करत शिवप्रेमी हनुमान तरुण मंडळाच्या सदस्यांचे आणि ज्येष्ठ पैलवान आणि वस्ताद मंडळी यांचे कौतुक केले. यावेळी महादेववाडी ग्रामस्थांच्या वतीनं हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. शिवप्रभूंच्या प्रतिमेचं पूजन करत अनिल महाराज देवळेकर यांनी आपल्या कीर्तनाला प्रारंभ केला. अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी होण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर भजनी मंडळ आणि महादेववाडी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
तालीम आहे. त्या संस्थेमध्ये लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्टा शिकवला जातो. आपल्याला पोरं अशी जन्माला घालायची, भित्री नाही. छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर वागवायची गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घुसावे लागतात आणि जेव्हा छत्रपती डोक्यात घुसतात ना, अफजल्यासारखी, शाहिस्त्यासारखी, औरंग्यासारखी कुत्री समोर येत नाही आणि आली तर त्यांना फाडली जातात, तोडली जातात आणि याच महाराष्ट्राच्या मातीत गाडली जातात. हा इतिहास म्हणजे छत्रपती शिवरायांचा. विठ्ठल. म्हणून पहिल्यांदा बोलवायचं कथेला आपल्या कोणाला? छत्रपती शिवरायांना, धर्मवीर संभाजीराजांना. पहिलं तर माणसाच्या अंगात आग होती, रग होती, धग होती. थाप पडली तर म्हातारा माणूस जागा व्हायचं. कशावर थाप पडायची? कशावर?
तुम्हाला कळतंय ना सगळ्यांना? हे बोलायचं बाबा, हे आपलं असलं कीर्तन नसतं, बोलायला पाहिजे, तुम्हाला कळालं पाहिजे. तुम्ही टेन्शन मध्ये गेला का लगेच? गेला का लगेच? आपण हिंदू आहे, हिंदूने टेन्शन मध्ये जायचं नसतं, हिंदूने टेन्शन द्यायचं असतं. माझं कीर्तन असलं की थोडंफार ते टेन्शन वाढतं, सांगणार नाही वाढतं, ऐकणार नाही वाढतं, आणि वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे. टेन्शन वाढवणं हेच कीर्तन आहे. जर आमच्या देवाच्या, देशाच्या, धर्माच्या, आमच्या पोरींच्या लवजिहाद करणारे जर बांडगुळ कुत्रे जर असतील ना, तर त्यांना जाग्यावर ठेचायची ताकद आपल्यात पाहिजे. तर आपण हिंदू आहे, अन्यथा आपण शंड आहे. आम्हाला शंडत्वाचं लक्षण नाही ठेवायचं. आमच्यातला पोरगा शंड नाही पाहिजे, आमच्यातला पोरगा बहिणीचं रक्षण करणारा, गोट्यातील माय आणि घरातील माय आणि गोट्यातील गाय सुरक्षित ठेवणारा हिंदू गुंड पाहिजे, तर तुम्ही टिकणार आहेत. विठ्ठल या अत्याचाराचा बळी घेतला पाहिजे. रक्त सळसळलं गेलं, एका एका रडायला लागली इथं. तिचं नाव आहे माता उत्तर दिला माता. दोन्ही मुठ्या आवळल्या गेल्या, दोन्ही मुठ्या आवळल्या गेल्या आणि सांगितलं तुळजाभवानी, माय जागे हो. काय चाललं तुझ्या महाराष्ट्रात? हा महाराष्ट्र जगदंबेचा, हा महाराष्ट्र पांडुरंगाचा, देवी देवतांचा, हिंदूंचा. आणि याच महाराष्ट्रात आमच्या हिंदूंच्या बहिणीवरती अत्याचार बलात्कार होतात. आणि कोल्या कोल्या कुत्र्याने यावं आणि या भगव्या दिलं का चिंदऱ्या चिंदऱ्या कराव्या. कुणी यावं, आमच्या माय भगिनी रक्तात ओढाव्या. कुणी यावं, गायीचा कत्लेआम करावा, मंदिरं उद्ध्वस्त करावी आणि आमचे असणारे मर्द मराठे संतासारखे गप्प बसावे. एखादा सदाचा तुकडा दिला की त्याच्या पाठीमागं कुत्र्यासारखं पळायचं, ही मानसिकता झाली होती आपली. पण जिजामातेनं मानसिकता बदलून टाकली. हे माय, कौल द्या मग. कोणता कौल? कौल मागितला, कौल दिला. पुत्र सवा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. आता पुत्र माझ्या उदरात दे ना. हा, या सगळ्या भडव्यांचा कर्दनकाळ बनून यावा. माय भवानी प्रसन्न झाली, कौल तिने हो दिला.
कौल तिने हो दिला, कौल तिने हो दिला.
आणि दिवस उजाडला गेला. शालिवाहन शकाची 15 कालावधी. शिशिर ऋतूत ग्रह नक्षत्रावर सिंह लग्नावर उत्तरायण अर्थात पाची ग्रह उच्चीचे अनुकूल असताना वार होता जगदंबेचा शुक्रवार.
दिनांक होती 19 फेब्रुवारी 1630 साल. रात्रीचे 8 वाजून 12 मिनिटं झाले. गडावरती बाळ रडल्याचा आवाज आला. पणत्या लावण्यात आल्या. एकमेकीला बायका साखर वाटायला लागल्या. अगं ऐकलं का? शहाजीराजांना बाळ झाला, माता उसायचा सर्वांना बाळ झाला, या महाराष्ट्राला बाळ आला. परम पवित्र भगवत रक्षण करण्याकरता राजा मिळाला. गड सजवला गेला. गडावरती ढोल दमामे ताशे वाजायला लागले. गडावरती तोरणं लावली. त्या गडाचं नाव काय होत? तोरणा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती.